परत एकदा क्रिकेटचे आचाट रंग बघून मी थक्क झालेलो आहे. त्याचं कारण दुसरी ही सेमीफायनल मॅच इतकी काही रंगली, शेवटच्या क्षणापर्यंत मॅच कोणाकडे कळत नव्हतं. जसं पहिल्या उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये मॅच इंग्लंडकडे झुकलेली होती, तसं दुसऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये मॅच पाकिस्तानकडे झुकलेली होती. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये जशी जिमी निशम आणि डेरिल मिचेलनी Batting केली, तशीच मार्कस स्टॉयनिस आणि मॅथ्यू वेडनी केली आणि सामन्याचा रंग बदलून गेला. पहिल्या सामन्यातही 19व्या षटकामध्ये समोरच्या संघाने अजब विजय मिळवून दाखवला. दुसऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये सुद्धा ऑस्ट्रेलियाने 19व्या षटकामध्ये अजब विजय मिळवून दाखवलेला आहे. गंमत बघा, आज जेव्हा सामन्याला सुरुवात झाली तेव्हा ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकली. बॉलिंग फर्स्टचा एक ॲडव्हान्टेज हा ऑस्ट्रेलियाला मिळालेला होता, परंतु त्याच्यामध्ये मी म्हणेन की पाकिस्तानच्या बॅट्समननी अप्रतिम Batting केली. पहिल्या 6 ओव्हरमध्ये त्यांनी विकेट तर जाऊन दिलीच नाही, परंतु बाबर आझम आणि मोहम्मद रिझवाननी अप्रतिम Batting केली आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला मोठा स्कोर उभारण्यासाठी एक भक्कम पाया रचता आला. बाबर आझमची Batting इतकी सुंदर होती की त्याच्या फटक्याला प्रेक्षक आ आणि वा म्हणून दाद देत होते. रिझवानला 2 अवघड झेल सुटले आणि जीवदान मिळालं, परंतु रिझवाननी शेवटपर्यंत तग धरला, मोठी धावसंख्या उभारली आहे आणि त्याच्यानंतर फखर जमाननी जी काही तोडफोड Batting केली आहे, अर्धशतक करताना त्यांनी जी काही फटक्यातली ताकद दाखवली आहे ते बघून सगळेजण वेडे झालेले होते, कारण त्यांनी मिचेल स्टार्कसारख्या दादा बॉलरला प्रेक्षकरात भिरकावून दिलं आणि प्रत्येक आणि प्रत्येक फटक्याला पाकिस्तानचे प्रेक्षक हे टाळ्या वाजवून मनापासून दाद देत होते. 170चा टप्पा ओलांडलेला होता पाकिस्ताननी जेव्हा खेळ संपला तेव्हा, आणि ही धावसंख्या कमी नक्कीच नव्हती, खास करून पाकिस्तानच्या बॉलिंगचा विचार केला तर. जर का सुरुवातीचा विचार बघितला तर फिंचला परत एकदा, जसं Rohit Sharma ला शाहीन शाह आफ्रिदीनी अगदी पहिल्या सुरुवातीच्या ओव्हरमध्ये आऊट काढलं होतं, तसंच त्यांनी फिंचला सुद्धा आऊट काढलं. ओव्हर the wicket जेव्हा एक left arm pace bowler ball हवेत बाहेर जातो, टप्पा पडल्यानंतर स्विंग होऊन आत येतो, तेव्हा बॅट्समनला काही करता येत नाही आणि फिंचच्या बाबतीत तसंच झालं. फिंच हा प्लम LBW झाला आणि तेव्हापासनं सामन्याला एक कलाटणी मिळायला सुरुवात झाली. पण ऑस्ट्रेलियन टीम हार मानत नाही. त्यांनी मिचेल मार्श आणि त्याच्याबरोबर डेव्हिड वॉर्नर यांनी तग धरला, विकेटवर उभे राहिले, छोटी खानी भागीदारी केली आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियाचा डाव थोडा स्थिरावला. परंतु मिचेल मार्श आऊट झाला, पाठोपाठ स्मिथ आऊट झाला, ज्याच्यावरती टीका होतीये की स्मिथ हा T20 मॅचमध्ये बसतच नाही आणि ते तर त्यामुळे प्रेक्षक ओरडतायत जरा, काय हरकत नाही, त्यांची निराशा मला समजू शकते. स्मिथ आऊट झाला आणि त्याच्यानंतर परत एकदा जरा धक्का लागला होता ऑस्ट्रेलियाला. वॉर्नरचा जो आऊट होण्याचा प्रकार होता तो सगळ्यांनाच अचंबित करून गेला. एकीकडे वॉर्नर आऊट झाल्याचं करून विकेटकीपर आणि बॉलरनी उडी मारली, दुसरीकडे वॉर्नरनी काही झालंच नाही असं दाखवलं. मला वाटलं आजकाल बदमाश आहे, त्यांनी ॲक्टिंग केली आहे आणि त्यामुळे तो आऊट असेल, परंतु तो दाखवत नाही आहे. प्रत्यक्षात तसं झालं नाही. रिप्लेमध्ये दिसलं की वॉर्नरच्या बॅटलाच बॉल लागलेला नव्हता. समोरनं मॅक्सवेलनी त्याला सांगितलं नाही की बॅटला बॉल लागला नाही आणि वॉर्नर आत गेल्यानंतर डोक्यावरती हात मारून घेत होता. इवन त्यांचा जो कोच आहे जस्टिन लँगर, त्याची रिॲक्शन बघण्यासारखी होती. मॅक्सवेलही पाठोपाठ आऊट झाला आणि सामना पाकिस्तानकडे पूर्णपणे झुकला, कारण शादाबनी लेगस्पिन सुरेख टाकताना एक ना दोन चार प्रमुख फलंदाजांची शिकार केलेली होती. शाहीन शाह आफ्रिदीनी एका फलंदाजाला आऊट केलं होतं आणि ऑस्ट्रेलियन टीम चांगलीच अडचणीत सापडली होती. परंतु हार मानेल ती ऑस्ट्रेलियन टीम कसली. त्यांचा स्टॉयनिस जो होता त्यांनी धावगती ही नजरेच्या टप्प्याच्या बाजूला जाऊन दिली नाही. 12च्या पुढे गेली होती धावगती आणि त्याला मॅथ्यू वेडनी साथ दिली आणि दोघांनी रपारप फटके मारले. शाहीन शाह आफ्रिदीच्या बाबतीत तुम्ही हसन अलीला एक जे शेवटच्या दोन ओव्हरीत हसन अलीला तुफान मार पडला, त्याला त्रास होत होता तरी त्यांनी बॉलिंग टाकण्याची चूक केली आणि त्याचा मला वाटतं फटका हा पाकिस्तान टीमला बसलेला आहे. आणि क्रिकेट काय असतं बघा, ज्या शाहीन शाह आफ्रिदीच्या पहिल्या ओव्हरमध्ये प्रत्येक बॉलला बॅट्समन आऊट होईल वाटत होतं, इतका प्रत्येक बॉल अप्रतिम होता, त्या शाहीन शाह आफ्रिदीनी जे 19वं षटक टाकलं त्याच्यात त्याच हसन अलीनी कॅच सोडला मॅथ्यू वेडचा आणि नंतर मॅथ्यू वेडनी 3 सिक्सर मारल्या, मॅच खलास. सगळे पाकिस्तानचे चाहते निराश हताश झाले, कारण डोळ्यासमोर दिसणारा विजय हा शेकडो कोस लांब गेला. मला थ्री इडियट्समधल्या डायलॉगची आठवण झाली की जेव्हा दोस्त नापास होतो तेव्हा वाईट वाटतं, परंतु दोस्त पहिला येतो तेव्हा जास्त वाईट वाटतं. एक्झॅक्टली उलटं झालं. भारतीय संघ हारला याचं वाईट वाटलं, परंतु पाकिस्तान संघ हारला याची खुदखुदीसुद्धा झालेली आहे, खुशीसुद्धा झालेली आहे. ऑस्ट्रेलियन टीम जिंकली याचं मला फार कौतुक नाही, कारण त्याच्याबद्दल मला खूप आनंद किंवा अभिमान वाटत नाही, परंतु पाकिस्तान टीम हारलेली आहे. फायनलला दोन शेजारी राष्ट्र आलेले आहेत. अपेक्षा होती भारत पाकिस्तान फायनल होईल शेजारी राष्ट्रांमध्ये, शेजारी राष्ट्रच फायनलला आलेत, परंतु ते वेगळ्या उपखंडातले. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये आता रविवारी फायनल मॅच होणार आहे. तुम्हाला या मॅचबद्दल काय वाटतं? ऑस्ट्रेलियाने केलेल्या कमबॅकबद्दल काय वाटतं? पाकिस्तान संघ सगळ्या मॅचेस जिंकला, एकच हारला, घरचा रस्ता पकडणार, याला म्हणतात नॉकआउट स्टेज. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. त्याच्यासाठी माझा यूट्यूब चॅनल, माझा फेसबुक पेज नक्की सबस्क्राईब करा. आजचा मॅन ऑफ the match कोण असेल? मला वाटतं स्टॉयनिस होता, कारण स्टॉयनिसनी शेवटपर्यंत तग धरला, मॅथ्यू वेडबरोबर भागीदारी केली, हार मानली नाही, म्हणून तो मला मॅन ऑफ the match वाटतो किंवा किंग ऑफ the day वाटतो. आणि मुवमेंट जर का तुम्ही म्हणाल हसन अलीनी सोडलेला कॅच, त्यांनी टाकलेल्या शेवटच्या 2 ओव्हर, या सगळ्या पाठोपाठ झाल्या. That was the moment of the day for me. परंतु तुमची वेगळी असू शकते मुमेंट ऑफ the day, तुमचा वेगळा असू शकतो किंग ऑफ the day. तुम्हाला नक्की कळवा. परत भेटूयात फायनलच्या अगोदर प्रिव्ह्यूमध्ये. Bye bye.